नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी ॲक्च्युली एक साईड बिझनेस करते. सो तुम्हाला हे इथे बघून कळलंच असेल की तो साईड बिझनेस कोणता आहे. तर मला वाटलं मी तुमच्यासोबत पण शेअर करावं. सो माझ्या काही साड्याच्या ज्या कलेक्शन्स आहेत, ज्या विकण्यासाठी आहेत, त्या मी तुम्हाला इथे दाखवणार आहे आणि त्याची प्राईस पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मी ज्या साड्या ठेवलेल्या आहेत ह्या चांगल्या क्वालिटीच्या साड्या मी सेल करायला आणते. सो मी तुम्हाला आता एक एक करून ही साडी दाखवते. सो आपण सुरुवात करूया ह्या साडीपासून. ही जी आहे हा बॉक्स पीस आहे. सो बेसिकली ही जी साडी आहे ती अशी आहे, असा खाली काठ येणार आहे. सो ही साडी तुम्ही जवळून बघा आता. ही साडी जी आहे ना ही धूपछाव साडी आहे. हा बघा, हा साडीचा असा पदर येईल, पल्लू, आणि हे बघा साडी. साडी फुल अशी आहे. आणि हा जो आहे हा ब्लाऊज येणार. ओके, हे बघा, ही अशी साडी तुम्हाला या साडीवर तुम्ही पाहू शकता इथे हे जे आहे ना हे साधारण कॉपरमध्ये आहे डिझाईन आणि हे पण कॉपरमध्ये आहे. सो जे कॉम्बिनेशन आहे हे light green, dark green, copper असं आहे. एकदम सोबर साडी आहे, खूप सुंदर दिसते. आणि ह्याची जी प्राइस आहे ती आहे 1800 रुपये. नंतर ही साडी जी आहे ही खूप ट्रेंडिंगला साडी आहे, चंद्रकोरवाली. तर ही बघा, ही साडी असा कलर आहे. हा जो कलर आहे हा वांगी कलर आहे आणि त्याच्यामध्ये हा साधारण मोरपिसी कॉम्बिनेशन आहे. आणि वांगी कलर तर कधीच जुना होत नाही, त्याच्यामुळे मग खूपच फारच सुंदर आहे. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला याचा ब्लाऊज पीस दाखवते कसा आहे ते. हा जो आहे हा blouse piece. So blouse piece असा आहे. हा कॅटलॉग पीस आहे, तुम्ही इथे पाहू शकता साडी.
तर ह्या साडीची प्राइसिंग आहे 950 रुपये. आता ही साडी आहे, ही जी साडी आहे या साडीवर तुम्हाला डिझायनर ब्लाऊज मिळणार आहे. मी तुम्हाला पहिले ब्लाऊज ओपन करून दाखवते, कारण ब्लाऊज फारच सुंदर आहे. सो हा जो ब्लाऊज आहे हा पूर्ण ह्याच्या जे म्हणजे हे आपले जे स्लीव्ज आहेत या स्लीव्जवरती पूर्ण हे वर्क असणार आहे. हा मोराचा तुम्ही बघू शकता डिझाईन आहे आणि मध्ये मध्ये ह्याला असे बुट्टे आहेत. सो असा हा पूर्णपणे भरलेला ब्लाऊज आहे. आणि ही जी साडी आहे, पहिले तर ह्या साडीचा मी तुम्हाला कलर दाखवते क्लोजअपमध्ये. ही साधारण असा पिस्ता किंवा लाईट ग्रीन कलर आपण बोलू शकतो आणि त्याला असं डार्क राणी कलरचं कॉम्बिनेशन आहे. सुंदर कॉम्बिनेशन आहे हे पण एकदम कॉन्ट्रास्टमध्ये. आणि इथे ना ह्या साडीवरती आहे ना मध्ये तुम्हाला मोराचे डिझाईन दिसेल. हा पदर आहे, हा असा पदर असेल आणि ह्याचा पण ब्लाऊज जो आहे तो ह्याचा हा ब्लाऊज असणार आहे. तर ह्या साडीची विथ ब्लाऊज प्राइस आहे 1400 रुपये. हे दोन्ही पण सेम पॅटर्न आहे, फक्त कलर डिफरंट आहे. ही साडी जी आहे ही क्लोजअपमध्ये ही धूपछाव टाईप आहे साडी आणि ह्याचं मटेरियल सॉफ्ट मटेरियल, एकदम सॉफ्ट साडी आहे. याला राधे राधे साडी बोलतात. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला हे बघा हा पदर येणार असा, हा असा पदर येणार गोंडे. आणि जो ह्याचा ब्लाऊज आहे तो हा असा प्लेन मध्ये येणार.
हे बघा असं, म्हणजे ही साडी झाली आणि हा ब्लाऊज झाला. साडी फुल डिझायनर आहे, ब्लाऊज प्लेन आहे, त्याच्यामुळे खूप छान गेटअप येणार आहे या साडीमध्ये. आणि हा आहे पदर. खूप सुंदर सॉफ्ट साडी आहे आणि तुम्ही समरमध्ये पण ही साडी नेसू शकता, अशी साडी आहे ही. तर ह्या साडीची किंमत आहे 1250 रुपये. सेम पॅटर्न, फक्त कलर डिफरंट आहे. एकदम असा वांगी कलर आणि कॉपर त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहे. साडीची किंमत आहे 1250 रुपये. हा पण कलर खूप सुंदर आहे. ही जी साडी आहे ना, या साडीला ओला साडी बोलतात. आणि तुम्ही याचा कलर बघा, एकदम वेगळा कलर आहे, अजिबातच कॉमन कलर नाही आहे हा. ह्याला आपण कॉफी कलर किंवा मग थोडासा असा गोल्डन त्याला हे आलेला आहे, गोल्डनचा एक त्याला टच दिलेला आहे. आणि हे असं त्याच्या मध्ये मध्ये असे डिझाईन्स आहेत कॉर्नरला. आणि ह्याचं जे कॉम्बिनेशन आहे हे आहे जांभळा कलरचं. तुम्ही ही साडी बघा किती सुंदर वाटते. ही साडी अशी पूर्ण प्लेन आहे, पदर पूर्ण त्याचा भरलेला आहे. ओके, हे बघा पदरमध्ये पण दोन कॉम्बिनेशनमध्ये, हे एक कॉम्बिनेशन आहे साडीचं आणि ब्लाऊजचं कॉम्बिनेशन आहे. आणि जो ब्लाऊज आहे हा असा प्लेन येईल आणि इथे तुम्ही हाताला खाली बॉर्डर लावू शकता. ही साडी आहे ना एवढी, हा कलर एवढा सुंदर आहे ना साडीचा, खूप सुंदर वाटतो साडीचा कलर आणि एकदम सॉफ्ट साडी आहे. आणि या साडीची किंमत आहे 1980 रुपये. आता एक थोडासा एक डिफरंट तुम्हाला दाखवते प्रकार. ह्याच्यामध्ये तुम्हाला मी क्लोजअप दाखवते पहिले. ज्याला आपण बोलतो ना रिच रिच दिसते, त्या कॅटेगरीमधली साडी आहे ही. आणि ह्याच्या पदराला जे आहेत ना हे असे गोंडे तुम्हाला मिळणार आहेत. ओके, आणि साडी जी आहे ती पूर्ण अशीच आहे. आणि ही आपण सेमी कॉटन बोलू शकतो, पण जो कलर आहे हा फारच सुंदर आहे. आणि ही जी साडी आहे ही 2100 रुपयाची आहे. खूप सुंदर साडी आहे ही.
आता अजून एक डिफरंट कॉम्बिनेशन मी तुमच्यासमोर आणते. सो ह्याचं तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा, हे रेग्युलर नाही आहे. हा जो आहे हा साधारण पिवळसर कलर, मिक्सअप पिवळसर कलर आपण बोलू शकतो आणि त्याला असं बॉटल ग्रीन कलरचं काठ दिलेली आहे आणि हे एवढं सुंदर कॉम्बिनेशन वाटतंय. तुम्हाला मी साडी थोडी अशी ओपन करून दाखवते. हा आहे ब्लाऊज, हा ब्लाऊज असा असणार आहे तुमचा आणि हा आहे पदर. बघा किती सुंदर पदर आहे. खूप सुंदर साडी आहे आणि या साडीची प्राइस आहे 1400 रुपये. हा एक बॉक्स पीस आहे. रिसेप्शनला जी साडी नेसतात जनरली रिसेप्शनला, ज्याच्यावरती आपण डायमंड सेट वगैरे घालू शकतो, त्या टाईपमध्ये ही साडी आहे. सो ही साडी तुम्ही क्लोजअपमध्ये बघून घ्या. साडीचा कलर आहे साधारण ऑफ व्हाईट, थोडीशी चमकी चमकी आहे आणि इथे हे जे आहे सगळं खड्यांचं वर्क केलेलं आहे. ही आतमध्ये अशी जी पट्टी लावलेली आहे, लेस लावली. आणि हा जो आहे ना हा ब्लाऊज पीस असणार आहे. हे गोल्डन असे स्ट्राईप्स असतील त्याला. हा ब्लाऊज आहे. या साडीची प्राइस आहे 1200 रुपये. खूप छान कलर आहे हा पण. तर ही जी साडी आहे ना, साडीचा कलर असा आहे ना की हा कोणालाही सूट होईल. खूप सुंदर अशी साडी आहे. तर अशा प्रकारे हे एवढं माझ्या साडीचं कलेक्शन आहे. तुम्हाला ह्यापैकी जर कोणत्या साड्या आवडल्या असतील तर मला सांगा आणि मी तुम्हाला इथे बुकिंग कशी करायची त्याचे डिटेल्स लवकरच शेअर करेल. म्हणजे कोणत्या नंबरवरती कसं कॉन्टॅक्ट करायचा लवकरच कळवेल. सो तुम्ही एवढं पेशन्सने सगळं साड्या बघितल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची काही स्पेसिफिक रिक्वायरमेंट असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी नक्की तुमच्यासाठी ते सगळं कलेक्शन जसं जमेल तसं घेऊन येईल. धन्यवाद.